नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपण कुसुम सोलार पंप योजना या योजनेवरती बनवला आहे. शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसापासून मी कोणताही व्हिडिओ टाकला तर त्या व्हिडिओवरती पहिली कमेंट ही येते की आम्ही सोलारचे पेमेंट भरलेले आहे, सोलारचा भरणा केलेला आहे, परंतु अजूनही 1.5 महिना उलटून गेला आहे किंवा 2 महिने उलटून गेले तर अजूनही आमच्या शेतामध्ये म्हणा, बांधावरती म्हणा सोलारचं मटेरियल आलेलं नाही किंवा सोलार फिट झालेलं नाही. तर पेमेंट केल्यानंतर शेतकऱ्याला सोलार किती दिवसामध्ये मिळतो किंवा मिळू शकतो व जर बऱ्याच दिवसानंतर मिळत नसल्याने शेतकऱ्याने काय करायला पाहिजे, असे जे काही शेतकऱ्याचे प्रश्न आहेत त्याच्यावरती हा व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, 2021 किंवा 2020-21 जे काही कुसुम सोलार योजनेचे अर्ज होते ते अर्ज आता मंजूर झालेले आहेत. शेतकऱ्याला पेमेंटचे ऑप्शन आलेले होते, शेतकऱ्यांनी पेमेंट देखील केलेले आहे, परंतु जे काही वेंडर सिलेक्शन शेतकऱ्याकडून करण्यात येते हे वेंडर सिलेक्शन ज्या काही नामांकित कंपन्यांचे आहे, टाटा असेल, ओसवाल असेल, स्पॅन असेल, इकोझेन असेल, ज्या काही नामांकित कंपन्या आहेत यांचे वेंडर सिलेक्शन यांचा कोटा लवकर संपल्यामुळे शेतकऱ्याला कोणत्याही कंपन्याचे वेंडर सिलेक्शन करावे लागले होते. परंतु अशा बऱ्याच साऱ्या कंपन्या आहेत की शेतकऱ्याने वेंडर सिलेक्शन केल्यानंतर पेमेंट केल्यानंतर देखील 1.5 महिना 2 महिने उलटून गेल्यानंतरही शेतकऱ्याला अजून सोलार मिळालेले नाही. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजेच शेतकऱ्याने आपले पेमेंट केल्यानंतर शेतकऱ्याला किती महिन्यामध्ये सोलार बसवले जाते. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या माहितीस्तव जेव्हा काही सुरुवातीला ही योजना सुरू झाली होती, सुरुवातीला वैयक्तिक माझ्याकडे देखील 2 सोलार पंप आहेत. तर हे 2 सोलार पंप जे आहेत मी त्या इकोझेनचे घेतलेले आहेत. तर हे जे काही इकोझेनचे सोलार पंप आहेत हे सोलार पंप मला पेमेंट केल्यानंतर जवळपास महिना 1.5 महिन्याच्या आतमध्ये माझ्या शेतामध्ये बसवण्यात आलेला होता. तर याची जे काही टायमिंग आहे याची टायमिंग अशी ऑफिशियली कुठे सापडलेली नाही की तुम्ही पेमेंट केल्यानंतर इतक्या दिवसामध्येच तुम्हाला हे सोलार तुमच्या शेतामध्ये फिट केले जाईल. यावरती जे काही आता शेतामध्ये फिट करण्याची गोष्ट आहे ही तुमच्या वेंडरवरती, तुमच्या एजंटवरती अवलंबून आहे. तुम्ही कोणत्या कंपनीची निवड केलेली आहे, तुमच्या आसपास किती अंतरावर त्या कंपनीचे ऑफिस आहे किंवा त्यांच्या गोडाऊन आहे त्याच्यावरती ही देखील गोष्ट ही अवलंबून असते. व त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट करून देखील 2-3 महिने होऊन देखील अजूनही सोलार पंप तुमच्या बांधावर आलेला नाही, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेमेंट करून जर 2-3 महिने उलटले असतील व अजूनही तुम्हाला जर सोलार मिळत नसेल तर सर्वप्रथम शेतकऱ्यांनी जे काही तुमच्या आसपासचे मेडाचे ऑफिस आहे, महाऊर्जाचे ऑफिस आहे तिथे जाऊन विचारपूस करू शकता किंवा तिथे जाऊन एक कंप्लेंट देखील करू शकता की त्यांना लेखी देऊ शकता की आम्ही इतके इतके दिवस झाले पेमेंट केलेले आहे तरी अजून आमच्या शेतामध्ये सोलार बसवण्यात आलेले नाही. व त्यासोबतच दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही याची माहिती काढून घ्या की तुम्ही ज्या कंपनीचे वेंडर सिलेक्शन केलेले आहे त्या कंपनीचा एजंट तुमच्या तालुक्याला म्हणा जिल्ह्याला म्हणा कोण आहे, त्यांचे ऑफिस कुठे आहे, तिथे जाऊन तुम्ही भेट देऊ शकता किंवा त्यांच्याशी संपर्क करू शकता व त्यांना सांगा की आम्ही पेमेंट करून देखील आमचं बसवण्यात आलेले नाही. हे एक दोन पर्याय आहेत. व शेतकरी मित्रांनो, कोणत्या कंपनीचे सोलार सर्वात जलद बसवले जाते हा एक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं काही नाही, जे काही एजंट आहे तुमच्यापासून तो कंपनीचा एजंट जर खूप दूर असला तर एखाद्या वेळेस तुम्हाला उशीर देखील होऊ शकतो किंवा त्या एजंटकर कंपनीचे मटेरियलच जर लवकर पोहोच होत नसले किंवा मटेरियलच अपुरे असले त्यामुळे देखील तुम्हाला तुमच्या बांधावरती सोलार बसवण्यात विलंब होऊ शकतो. तर जे शेतकरी मित्रांना अडचण आलेली आहे, जे शेतकरी मित्र सोलारची वाट पाहत आहे त्यांना सोलार बसवण्यात येत नाही, त्यांनी एकतर महाऊर्जेच्या ऑफिसशी संपर्क करावा, नाहीतर तुमचे जे एजंट आहे, जी कंपनी आहे त्या कंपनीशी तरी संपर्क साधावा, जेणेकरून तुमचा जो सोलार आहे तो लवकरात लवकर तुमच्या शेतामध्ये बसवण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबतच तुमचे काही सोलार योजनेबद्दल जे काही प्रश्न असतील ते प्रश्न देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही त्याच्यावरती तुम्हाला मार्गदर्शन करू शकू, तुम्हाला एक मार्गदर्शनचा व्हिडिओ आमच्या चॅनलवरती अपलोड करू शकू. धन्यवाद मित्रांनो.